सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ 29 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कराड येथे होणार आहे. या सभेच्या सभामंडपाचे काम युद्धपातळीवरती सुरू असून या सभेसाठी नागरिकांनी लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी केलं आहे.
आपल्या भारताचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची सभा ही सातारा लोकसभेला मिळालेली आहे. ती सभा 29 एप्रिल रोजी आहे, दुपारी 1 वाजता. तर त्याची तयारी जोरदार चालू आहे आणि तुम्हाला दिसत असेल की हा उद्यापर्यंत सर्व पेंडॉल हा तयार होईल आणि भव्य दिव्य असा पेंडॉल या ठिकाणी उभारला जातोय. साधारण 1.5 ते 2 लाख संख्या या सभेसाठी अपेक्षित आहे. परंतु इतकं वातावरण सातारा लोकसभेचं भाजपमय झालंय की 1.5-2 लाख नाही तर साधारण 3-3.5 लाख संख्या या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीनं पाण्याची व्यवस्था असेल किंवा इतर काही व्यवस्था असतील, आरोग्याच्या व्यवस्था असतील, ह्या चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी करत आहोत. 29 एप्रिलला म्हणजे सोमवारी, येत्या सोमवारी 29 एप्रिलला दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान सभा चालू होईल आणि साधारण 4-4:30 वाजता सभा संपेल. मी सातारा लोकसभेतील सर्व बंधू आणि भगिनींना, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण आवर्जून या सभेमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान, कणखर नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे विचार आपण ऐकायला आवर्जून सहभागी व्हावं अशी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी म्हणून आवाहन करू इच्छितो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.